खूप छान खेळलास.
ती नाही होत आई, मला ते थांबवत होता ना, मला इतकी चिर यायची ना लय.
छान कुस्ती. फक्त काय कर नेक्स्ट टाइम ना, ह्या बोलतो ना, कोणी बोलतो त्याच्याकडे लक्ष द्यायचं, त्यांना उत्तरच द्यायचं नाही.
ऐका की ऐका की ते आहे ना, त्याला मी मानव उचललाय फक्त सहज सहज असा, मग माझी किती पावर.
हम्म. हम्म.
आणि मग मी काय सुटलो सुटलो.
हो.
ते मला काय म्हणला, तुला कवलीत मी पाण्यात फेकून दिला असता, कवलीत धरून पाण्यात फेकून दिला असता.
हम्म.
मी म्हणलं भावा, त्याला मी तसं नाही बोललो, मी म्हणलं हक तू तसं पाण्यात फेकशील, पण मी बाहेर परत आल्या मग मी काय करेन ना ते करणार नाही.
हम्म. हम्म.
मी लय गावठी पॅटर्न आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.